शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी ॲग्रिकॉस कुशाल सोने. आज सर्वात महत्वाचं तुम्हाला मार्गदर्शन करत असताना मी आता आहे सगळ्यात महत्वाचं चार भिंतींच्या आत आहे. बऱ्यापैकी शेतकरी म्हणतील ते आता बघितलं आपण तर जास्त करून दुकानातच सापडून राहिले, बरोबर आहे. याचं कारण काय मित्रांनो, आज मला तुमच्यापर्यंत येणं शक्य होत नाही. त्याचं कारण असं आहे की मला प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जे काही प्रॉडक्टची रिक्वायरमेंट आहे ती दुकानदारापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. माझं प्रॉडक्ट जर तुमच्यापर्यंत दुकानात पोहोचलं तर ते तुमच्या बांधापर्यंत पोहोचू शकतं.
बरोबर.
माझा प्रयत्न असा आहे मित्रांनो की येत्या काही काळामध्ये मी स्वतः फील्डवर येतोय. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत मला संवाद करायचा आहे, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत मला पोहोचायचंय. जसं मी पहिले जाणून घ्यायचो रिझल्ट कसा मिळाला, काय मिळाला, आज मला प्रत्येकाचे स्क्रीनशॉट येतात, साहेबांना आले. आज जर बघितलं आपण कुठं आहे तर सर्वात महत्वाचं आपण आहे लासलगाव मार्केटला आहे. लासलगाव मार्केटला मार्केट गेट नंबर एक जवळ जर बघितलं आपण तर पाटील ॲग्रो एजन्सीला आहे. सर्वात महत्वाचं शेटची ओळख करू. शेठ नमस्कार.
नमस्कार.
जर बघितलं आपण तर आपलं नाव, आपल्या दुकानचं फर्मचं नाव सांगा बरं शेतकऱ्यांना आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव जगदीश कदम पाटील. माझं लासलगावला पाटील ॲग्रो एजन्सी या नावाने दुकान आहे आणि दुसरी माझी ब्रँच पाटोद्याला घोटेकर ॲग्रो एजन्सी या नावाने. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव दोनशे तीस चौवेचाळीस पाचशे शहात्तर आहे.
पाटील साहेब, आपण जर बघितलं आता आता एवढे जे काही उत्पादन आहे आज ठेवले, आज एकूण एक प्रॉडक्ट तुम्ही विकताय, बरोबर आहे.
बरोबर.
आज ही जी काही चर्चा आपण चॅनलवर टाकणार आहे, आज बऱ्यापैकी शेतकरी म्हणते मार्केटिंग करताय, बरोबर आहे. त्यांचं पण मला बोलणं बरोबर राहील तर मी नुसतं प्रॉडक्टची मार्केटिंग करतोय, पण मी आज ते करणार नाही मित्रांनो. या प्रॉडक्टला कॉम्बिनेशन काय घ्यायचं, याचा रिझल्ट काय येतोय, त्याच्यानंतर ते काही प्रत्यक्ष आपल्याला मिळालेले रिपोर्ट ते सुद्धा मी इथं बसल्या बसल्या प्लॉटचे रिपोर्ट इथून आपण दाखवणार आहे, बरोबर आहे.
बरोबर.
आज सर्वात महत्वाचं जर बघितलं तर आपण पहिली फवारणी कांदा पिकामध्ये जाणून घेऊ. कांदा पिकामधली पहिली फवारणी जर बघितली आपण तर पहिली फवारणी घेत असताना कांदा पिकाला सर्वात महत्वाचं काय, महत्वाचं काय, मूळ महत्वाचं आहे, बरोबर आहे.
बरोबर.
रूट डेव्हलपमेंट झाली, खाली जागडा जर व्यवस्थित पसरला तरच त्या झाडावर रंगरूप आपल्याला काहीतरी बघायला मिळेल, बरोबर आहे.
बरोबर.
आज जर बघितलं आपण तर कृषी गोल्ड वापरल्यानंतर शेतकऱ्यांची फीडबॅक काय मिळाली तुम्हाला?
फार जबरदस्त. आता यावर्षी झालं असं आहे, सलग दोन तीन पाऊस झाले आणि फार जोरात पाऊस झाले.
हो
त्या पावसामुळे जमिनीची वरची लेअर पूर्ण वाहून गेलेली आहे.
हो बरोबर आहे, खरं आहे.
जमिनीत न्यूट्रिशनच राहिलेले नाही आणि अं, शेतकऱ्यांना दिसत असेल की दोन दोन महिन्याचे जे कांदे आहेत, ज्या कांद्याचा कालावधी दोन महिन्याचे ते एक महिन्याचेच वाटत त्यांची वाढच होत नाही.
वाढ होऊ राहील.
अशा वेळेस आम्ही बरेच काही घेऊन बघितलं आणि जेव्हा सरांचे प्रोडक्ट आमच्यापर्यंत आले आणि आम्ही सुरुवात केली या प्रोडक्ट पासून, नवरत्न गोल्ड आणि कृषी गोल्ड जेव्हा एकत्र दिलं तर रिझल्ट एकदम सर जसं म्हणतात चमत्काराला नमस्कार, तसे रिझल्ट भेटले.
कृषी गोल्ड. हम्म. चमत्काराला नमस्कार शंभर टक्के.
अं, म्हणजे अं, कांद्याची वाढ दहा दिवसामध्ये फार मोठा फरक पडला.
आहे का आपल्याकडे रिपोर्ट दाखवता दाखव.
पहिलीच पडली. हो, आहेत ना, आहेत ना. आता अं, जवळपास तिथे बरेच शेतकऱ्यांचे रिझल्ट आहेत आपल्याकडे, पण त्यापेक्षा तुम्हाला मी एक
लाईव्ह मध्ये दाखवतो.
हा. म्हणजे मी लासलगावला असतो आणि श्रीरामपूरचे एक शेतकरी आहे काकासाहेब लष्करे म्हणून, अं, त्यांचे मी तुम्हाला अं, हे प्लॉटची परिस्थिती दाखवतो.
हम्म. प्लॉटची परिस्थिती,
हे बघा, आता शेतकऱ्यांनी ना, या शेतकऱ्यांनी तुमचा व्हिडिओ पाहिला रिझल्टचा, या प्रोडक्टच्या रिझल्टचा, आणि मला फोनवर दुकानाचा ऍड्रेस विचारून आले आणि हे फोटो त्यांनी तेव्हा मला येण्याच्या अगोदर टाकले होते.
प्लॉटवर आले म्हणजे ते आले तुमच्याकडं. हम्म. हम्म हम्म हम्म. हा. बरोबर
हे वीस नोव्हेंबरचे फोटो आहे.
बरोबर.
त्यावेळी त्यांच्या कांद्याची अशी मर होत होती, मुळी डेव्हलप नाही होत होती आणि या पद्धतीने कांदे होते.
हम्म.
आणि हे कांदे जवळपास आहे ना महिने पंधरा दिवस ते महिन्याचे कंप्लीट होत होते.
अरे बापरे.
हम्म.
हा.
आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्याकडनं औषधं घेतली आणि त्यानंतर बघा
हम्म. किती दिवसात मिळाला हा रिझल्ट?
आता इथं दिसतंच आहे तुम्हाला, एक डिसेंबरचे फोटो आहे, फार जमीन आसमानचा फरक पडला.
हम्म. हे पूर्ण जर बघितलं मित्रांनो, प्लॉट हिरवा झाला, म्हणजे जिथं प्लॉट सोडण्याच्या परिस्थितीत होतं, बरोबर आहे.
हम्म. एक मिनिट, पुढचा पुढचा फोटो दाखव. बरोबर आहे, हे पहा.
आता तेच जाऊ द्या एक.
हम्म. त्याच्यानंतर अं, त्यांनी परत मला कॉन्टॅक्ट करून चार हजार रुपये फोन पे केले आणि पुढील औषधं मागून घेतली आणि ती मी त्यांना येणं शक्य नाही होतं, ती अं, लासलगावहून नेवासा गाडी असते, तर नेवासा गाडीमध्ये सकाळी बसने पाठवली.
हम्म. हम्म. अरे बापरे. हम्म. हम्म. अरे बापरे.
हम्म.
म्हणजे इतकी सुंदर आज रिपोर्ट आपण शेतकऱ्यांना देतोय. आज मला थोडक्यात सांगा, समजा आज मी कंटिन्यू सांगतो तुम्हाला साफ पावडर टाका, रॉकेट टाका, तर बऱ्यापैकी शेतकरी म्हणतील काही रेग्युलर फक्त तेच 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 चाललंय यांचं.
हम्म.
मॅनकोजेब असो, कार्बनडिझम असो, किंवा कुठलं मोटोरॉस सायपर असतील किंवा समजा आपलं कोणताही कंटेंट असो, तो कंटेंटचं रेग्युलर आपल्याला सांगतात आणि बाकी त्यांचं प्रोडक्ट मिक्स करतात, मार्केटिंग करतात, बरोबर आहे.
बरोबर. बरोबर.
आज मला तुम्ही सांगा, मी जरी तीन चारशे रुपयाचं औषध सांगितलं, स्वस्तातलं सांगितलं बुरशीनाशक, बरोबर आहे, रिपोर्ट कसा देतोय प्रोडक्ट?
हे पहा, ह्या प्रोडक्ट सोबत तुम्हाला कीटकनाशक बुरशीनाशक वापरायची, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक लागणार आहे.
हम्म.
पण आम्ही असा अनुभव घेतला की कुठलंही हायरिस्क मॉलिक्युल महागडं कुठलंही बुरशीनाशक न देता जर हे औषधं वापरले, म्हणजे नवरत्न गोल्ड आणि कृषी गोल्ड जर पहिल्या स्प्रेला वापरलं तर रिझल्ट फार जबरदस्त येतात.
हम्म. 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 बरोबर.
आणि
आणि त्यानंतर जर बघितलं आपण आता बऱ्यापैकी मी सांगितलं मास्टर किंग भरपूर शेतकऱ्यांना तुम्ही दिलाय, त्यानंतर कृषी स्पेशल मास्टर किंग आणि कृषी सिलिका आणि साधा प्रोफेस सुपर आणि एंट्राकॉल पर्टिक्युलर किंवा एंट्राकॉल प्लेन एम पंचेचाळीस प्लेन असा कोणताही तुम्ही बुरशीनाशक घ्या, हा स्प्रे काढा आणि पाणी बंद करा.
बरोबर. हम्म. शंभर टक्के. हे इकडं हे कृषी स्पेशल आहे आणि हे मास्टर किंग आहे, हे माना बनवायला आहे.
हम्म.
पहिले पहिले याचे दोन स्प्रे काढले, काढल्यानंतर आम्ही याचा स्प्रे देतो माना बनवायला.
हम्म.
त्यानंतर बड मास्टर आणि कृषी ग्रीन गोल्ड देतो आणि शेवटच्या स्प्रेला आम्ही कृषी राजा म्हणून देतो फुगवणीला.
कृषी राजा कृषी याच्या फुगवणीसाठी आपण वापरतो.
फुगवणीला.
शेतकरी बंधूंना सर्वात महत्वाचं हे जे काही कॉम्बिनेशन आहे, आज बघितलं आपण तर पाटील ॲग्रो एजन्सीला आल्यानंतर बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स पण आपल्याला तगडा मिळतोय, जो काही फीडबॅक मिळतोय शेतकऱ्यांचा तो बी आता शॉर्ट मध्ये दाखवतो. सिन्नर मध्ये श्रीकृष्ण ॲग्रो एजन्सी आहे, त्यांनी आमच्या ग्रुपवर अपडेट दिली की प्लॉटची अपडेट तुम्हाला दाखवतो, कॅमेरा पुढे घ्या. प्लॉटची अपडेट अशी मित्रांनो, हे बघा प्लॉट सहा म्हणजे काय म्हणणं आहे त्यांचं, सर हा प्लॉट आता तुम्ही दिलेला सर्व फवारणी केली, म्हणजे आता जो काही परिस्थिती ही बघा तुम्ही, प्लॉट येण्याआधीची परिस्थिती काय होती, ही परिस्थिती जर बघितली आपण तर हा प्लॉट सोडण्यासारखा होता. महिन्याचा प्लॉट झालेला आहे, फॉस्फरस लेवल जमिनीचा पूर्णपणे मायनस झालेली, बरोबर आहे.
बरोबर.
आज त्या जमिनीला न्यूट्रिशन अपटेकचे आपण जे काही खताद्वारे सांगितलंय ते केलं, त्यानंतर कृषी गोल्ड वापरलं आणि वापरानंतर मित्रांनो सर्वात महत्वाचं दुकानदारांनी आपल्याला त्या प्लॉटची अपडेट दिली. जगदीश शेटने अपडेट दिल्यानंतर आपण जर बघितलं आता तर हे बघा वापर काय काय केलेला आहे. शेतकऱ्याचं नाव आहे किरण बोडके, पिंपळगाव निपाणी निफाड. नवरत्न गोल्ड वापरलं, कृषी स्पेशल वापरलं, कृषी सिलिका वापरलं, मास्टर किंग वापरलं, कृषी गोल्ड नाईन्टी एट पर्सेंट वापरलं. आणि खाली काय लिहिलं दुकानदारांनी, वारलेला प्लॉट सोडून दिलेला प्लॉट आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे, हा प्लॉट सोडून दिला होता आणि आता या कंडिशन मध्ये एकदम ओके झालाय. मित्रांनो डोळ्याला विश्वास बसणार नाही असा चमत्काराला नमस्कार आहे. सर्वात महत्वाचं आजपर्यंत आज गेले कित्येक व्हिडिओ तुम्ही माझे बघितलेले, खूप व्हिडिओ बघितलेले, भरपूर शेतकरी आज माझ्या एक एक व्हिडिओची वाट बघून आहे आणि बऱ्यापैकी शेतकरी माझा पुढच्या व्हिडिओची वाट अशी बघून आहे. टोमॅटो उत्पादक मार्केटचा अंदाज कधी देखील मार्केटच्या अंदाजामध्ये आपण बऱ्यापैकी आजपर्यंत जर बघितलं तर ठीक आहे, मार्केट तर कोणी काही सांगू शकत नाही काय रेट काय नाही राहणार आहे. पण टोमॅटोच्या बाबतीत जर म्हटलं आपण एक महिना दीड महिन्याचा माझ्या मार्केटमध्ये फरक पडू शकतो, पण तो कसा पडतो? तर साधारण जर बघितलं आपण तर आजचं जर मार्केट दोनशे रुपये तर ते वाढायला लागता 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 आठ पंधरा वीस पंचवीस तीस दिवसापर्यंत मार्केटला वाढायला वेळ लागतो आणि कधी कमी होतं ना तर ते अचानक कमी होतं.
बरोबर.
मग आता या कंडिशनला काय होतं मित्रांनो, तुमचा तिथं गैरसमज होता, अंदाज चुकला, पण परत महिना दीड महिन्यात तुम्ही काय म्हणता, नाही मी परफेक्ट अंदाज दिला होता, असं नाही असंच झालं.
बरोबर.
आणि मी आता ह्या जे काही महिना चाललाय या महिन्याचा सुद्धा अंदाज देऊन ठेवलेला आहे आणि अजून पुढच्या दोन महिन्याचा ते तीन ते चार महिन्यापर्यंत काय मार्केट राहील तो पण अंदाज लवकरच व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी देणार आहे. आता जर बघितलं आपण नुसतं कांदा पिकासाठी तर नाही बसलोय मी, मिरची पीक असेल, भाजीपाला असेल, टोमॅटो पीक असेल, कोणताही भाजीपाला पीक असू द्या, भेंडी असू द्या, गवार असू द्या, द्राक्ष बागा असू द्या, परिपूर्ण मार्गदर्शन मित्रांनो पाटील ॲग्रो या, जेणेकरून योग्य सल्ला योग्य मार्गदर्शन हीच कृषी तज्ञ शेती सल्लागारची खरी ओळख आहे. खरंच आजपर्यंत देत आलेलो आहे, कायम स्वरूपी देत राहणार आहे. विश्वास तुमचा जिंकण्याचं काम करतोय आणि तो विश्वास टिकून ठेवण्याचं पण काम करणार आहे. इथून माझं प्रत्येक प्रॉडक्ट शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं मला शक्य नव्हतं, पण आज तुमच्या माध्यमातून मी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतोय. सर्वात महत्वाची गोष्ट, पोहोचवत असताना प्रत्येकाला जो काही रिझल्ट आहे तो शंभर टक्के देण्याचं काम करतोय. आज जर बघितलं या प्रॉडक्टच्या किमतीच्या बाबतीत भरपूर शेतकरी म्हणतात थोडंफार किमतीत पण फरक आहे. हीच क्वालिटी द्यायला बाकी कंपन्यांचं जर बघितलं किंवा बाकी कंपन्यांचा उल्लेख करण्यापेक्षा हीच क्वालिटी जर हाच रेट आपण बोललो बाकीचा तर रेट पुढची पुढे त्या प्रॉडक्टची. आणि आपण त्या तुलनेमध्ये मित्रांनो ते मटेरियल तर कोणी विकत पण नाही, आपण ते मटेरियल स्वतः घेतोय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट हे देत असताना तुमचा विश्वास जतन करणं हे आमचं पहिलं आद्य कर्तव्य आहे. का कारण विश्वास हा आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे.
हे काम आम्ही कायमस्वरूपी करत राहणार तुमच्यासाठी. एका स्प्रे मध्ये रिझल्ट भेटणार, पुढचे पंधरा दिवस प्लॉटला स्प्रे टाकायचा नाही. सोबत पूर्णपणे प्लॉटला फ्री असणार. परिपूर्ण गायडन्ससाठी ऑफिसचा स्टाफ तुमच्यासाठी सज्ज आहे. एनी टाइम कधीही कॉल करा, कोणतीही शंका असली ऑफिसला कळवा, खाली ऑफिसचे नंबर आहे. एनी टाइम तुमच्यासाठी स्टाफ अवेलेबल आहे. मित्रांनो, तुमच्या प्लॉटमध्ये जंतूंचा प्रॉब्लेम आला, कांद्यात मर झाली, टोमॅटोत मर झाली, टोमॅटोला करपा आला, लेट ब्लाईट आला, रेड कोणताही प्रॉब्लेम येऊ, करपा येऊ, गेरो झांजू, प्रत्येक ऍप्लिकेशन साठी तुम्हाला ऑफिस बसलेला एक कॉल करायचा तुम्हाला फक्त, मॅडम काय देऊ. तुमचा डॉक्टर आज तुमच्या घरी आहे, तुमच्या फोनमध्ये, फक्त तुम्हाला तो वापर करता आला पाहिजे. अशा पद्धतीने पूर्णपणे मी आजचं मार्गदर्शन करतोय. व्हिडिओ इथं थांबवण्याची माझी सर्वात महत्वाची वेळ पण झालेली आहे, उशीर झालेला आहे, सात आठ वाजले रात्रीच्या आता. ज्या शेतकऱ्यांना प्रॉडक्ट परचेस करायचे यासोबतचं पूर्ण कॉम्बिनेशन परचेस करा, नुसते हे नका परचेस करू, नाही तर नॅशनल नवरत्न गोल्ड प्लेन मार्शल रिझल्ट भेटेल. पण हे मारत असताना सर्वात महत्वाचं औषध गोड आहे, त्याच्यामुळे मवाचा अटॅक वाढेल. मवा वाढला म्हणजे तुमचा प्लॉट सर्वात महत्वाचा मवा काय करतो की त्याच्या जे काही किडीचे त्याचे पाय असतात, बरोबर आहे, पायाने तो रस हे करतो, म्हणजे ओरखडतो आणि नंतर त्याच्या सोंडीने तो रस शोषण करतो. त्याच्यामुळे काय होतं की जे झाडाला जाणारे अन्नद्रव्य ते झाडापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे सर्वात महत्वाचा प्लॉटला आपल्याला गुड्डा येणं, त्यानंतर करपा करप्याला बळी पडणं, त्यानंतर झाड आकसून जाणं, हे प्रकार करतात. मग किती बी पाणी दिलं तर प्लॉट काय आपला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ मध्ये येत नाही. त्याकरता आपल्याला कीटकनाशक लागतात, फवारणी घ्यायची आहे. अशा पद्धतीने आजचं मार्गदर्शन वाटलं होतं, कसं वाटलं ते कमेंटमध्ये कळवा. सोशल मीडिया आता बघितलं, शेवटचा उल्लेख असा करतो, सोशल मीडिया खूप पुढे गेलंय, आपलं चॅनल पण पुढे गेलंय, तुमच्या आशीर्वादानेच पुढे चाललंय, रिझल्ट देतोच आहे. पण सोबत एक अपेक्षा आहे तुमच्याकडनं, एवढं सगळं करतोय मी. आज बघितलं तुम्हाला स्टाफ अवेलेबल करून दिला, तुम्हाला डॉक्टर घरचा आणून दिला, सगळं फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलंय. तुम्हाला फक्त एक करायचंय, हा व्हिडिओ आपल्या दहा शेतकऱ्यांपर्यंत पाठवायचा आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला आज या संधीचा फायदा घेता आला पाहिजे. बरोबर आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी सज्ज आहे मित्रांनो.
शंभर टक्के.
अधिक माहितीसाठी ऑफिसला संपर्क करा. धन्यवाद शेठ, नमस्कार मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना रिझल्ट आलेले नक्की माऊली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा कसे रिझल्ट आले, आणि जे काही वापरणारे शेतकरी त्यांनी तर नक्कीच वापरा आणि अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
धन्यवाद.